जय शिवराय मित्रांनो, मी किरण स्वागत करतो तुमचं आपल्या चॅनलच्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मी आहे आमच्या चाळीमध्ये आता गिरगावमध्ये. तर आज माझा मित्र संदेश, त्याच्या पोराचा आज बारसं आहे. तर आता बोललो आलो आहे तर त्याचा एक बोललो व्हिडिओ बनवूया, त्याची एक आठवण म्हणून पण राहील. आणि आता वाजलेत बरोबर संध्याकाळचे 5. आता आज कार्यक्रम 5:30चा आहे, तर आपण जाऊया हॉलमध्ये, काय काय तयारी केली आहे ते बघूया. आता संदेश आणि सोनल आणि त्यांच्या त्यांच्या मुलाचं त्याने काय नाव ठेवलं आहे ते मी त्याला विचारलं, तर तो बोलतो सरप्राईज आहे, नंतर सांगतो. मी बोललो ठीक आहे, आपण हॉलमध्ये जाऊन ते नाव मी पण तुम्हाला दाखवीनच आणि कशा प्रकारे हॉलमध्ये काय काय तयारी केली आणि त्याचा नामकरण सोहळा कसा होतो ते आपण आता पुढच्या व्हिडिओमध्ये पाहूया. ही बघता ही आमची चाळ आहे. आता गिरगावात अशा मोजक्याच बोटावर मोजता येईल अशा चाळी राहिल्या आहेत. आता सगळीकडे बिल्डिंगीच होत आहेत. हे बघा, ही आमची चाळ. ही ॲना अनघा, त्या बाबूची आत्या ना, मावशी ना, सगळं दोन्हीकडून मावशी, चला सगळे लागते दोन्हीकडून आहे.
सगळे काकी, आत्या, मावशी, मामा, सॉरी मामी.
तर आता हे बघा, हे घर आहे. आता काय काय कशा प्रकारे तयारी झाली आहे की नाही यांची बघूया. आता वाजलेत बरोबर 5. आता कोण आहे समोर? अच्छा, ही सोनल, बाबूची मम्मी आणि संदेश.
ब्लॉग बनवतोय काय रो?
हा बघा, ह्याचा आता नामकरण सोहळा आहे.
बाबडू.
काय रे कुकू, हा बघा.
तो काकाला तुझा ब्लॉग बनवणार आहे ब्लॉग.
हा, हे किती वाजता आहे?
आता निघालो आम्ही, निघालो.
आता 5 4 5:20.
5:20ला आहे ना?
Yes, Saint Sebastian Goan हायस्कूलला.
तेच आपल्या सेंट सेबॅस्टियनच्या गल्लीत. ओके, नाव काय ठेवलं? सरप्राईज आहे काय?
नाव सरप्राईज आहे हो.
हा, मग कसं सांगणार?
मम्मी काय बोलत नाही, मम्मी मागे मागे आहे.
मम्मी आता तोंड पुसते ना बाबू, दुधू प्यायला आमच्या.
अच्छा, जरा याची तयारी चालली आहे.
स्माईल कर, स्माईल कर, स्माईल कर, स्माईल कर.
कर ए डोंडा, ए सोना. नाही
चला तुम्ही तयारी करा,
हे बाबू.
झोपलेला.
मी जातो पुढे हॉलमध्ये, तुम्ही या मागून.
हो, thank you.
हा okay.
Thank you, bye.
बघा Mummy बघा त्याचे सगळे रेडी झालेत. ओके, चलो भेटू हॉलमध्ये.
सगळ्यांनी किरण भटकंती ब्लॉगला काय सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा. Okay, thank you.
Thank you.
Like, share, subscribe.
आता याचा नामकरण सोहळा कसा होतो ते आपण पाहूया. चला आता आपण जाऊया डायरेक्ट हॉलमध्ये, ती लोक येतील मागून. हॉलमध्ये कशा प्रकारे सजावट केली ती आपण पाहूया. ते बघा समोरून आता बाबू येतोय, आता निघतील. आणि या साईडनी पण ही येते ती बाबूची सख्खी मावशी, तो मामा, ही बाबूची आजी आणि तो बघा बाबू येतोय. ते पण आत्ता झाले बघा.
ही बाबूची आजी, बाबूच्या आजीचं काय चाललंय? चला आता सगळे आता. बाबूची आजी खूप खुश आहे. नाव काय ठेवले ते सांगत नाहीये, नाव काय ठेवले ते सांगत नाहीये.
मी जाते गाडी.
चला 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 चला, चलो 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 चलो, आपण भेटू हॉलमध्ये. हा, ओके बाय. चलो. तर आपण आता हॉलवर पोचलोय. तर बघू शकता डेकोरेशन मी तुम्हाला दाखवतो. पाळणा आणि इथे आपला फोटोग्राफर नेहमीप्रमाणे जॉन आपला मित्रच आहे. आणि बाकी अजून सगळे यायचे, सगळे आल्यावर मी तुम्हाला दाखवीन पब्लिक. हे बघा असं डेकोरेशन आहे. आता आपण जवळून पाहूया पाळणा वगैरे कसा सजवलाय ते. छोट्याला कुठे ठेवलंय काय माहिती. तर हे बघा आता हे जे डेकोरेशन दिसतंय ना खूप छान केलंय. या साईडला फुगे वगैरे आणि समोर असा बॅकग्राऊंडसाठी ग्रास, आर्टिफिशियल ग्रास आणि आर्टिफिशियल अशी फ्लॉवर्स लावलेत. तर हे लावलेत या लोकांनी. आता ह्यांचं नमस्कार. तर हे पाठचं सगळं इंटेरियर, हे सगळं डेकोरेशन तुम्ही केलंय का?
आम्ही तिघं आहोत.
अच्छा, हे दोघांनी तो एक तिघं म्हणून टीम आहे का तुमची एक?
हां, आम्ही कै रोडला.
काय कुठे राहता तुम्ही? करी रोडला असतात का? आणि कोणाला पाहिजे असेल कुठे कुठपर्यंत तुम्ही असं डेकोरेशन करायला जाऊ शकता?
कुठेही मुंबईमध्ये कुठेही.
कुठेही जाऊ शकता. ओके. आणि त्या समजा कॉन्टॅक्ट नंबर काय?
आमचा कॉन्टॅक्ट नंबर तुझा. आमचं एक पेज आहे बलून व्ह्युअर्स म्हणून.
बलून व्ह्युअर्स म्हणून पेज आहे.
हां, आणि दर्शिका इव्हेंट, दोन पेज आहेत आमचे.
ओके, मी यांचे पेज असेल तर यांच्या पेजला फॉलो करा आणि पेजवरती मेसेज करा, हे तुम्हाला जरूर कॉन्टॅक्ट करतील. ओके, चलो thank you.
Thank you.
मस्त केलं आहे डेकोरेशन तुम्ही. ओके, बघा एकदम साधं सिम्पल. आणि हे बाळाचं नाव आपल्याला या लकोट्यामध्ये दिसेल नंतर, आता काय आहे ते आपल्याला नंतर कळेल. आता मी तुम्हाला डेकोरेशन दाखवतो काय काय केलं आहे. तर हे बघा इथे बाळाचा पाळणा सजवला आहे मस्त फुलांनी, छान दिसतोय, पाहू शकता तुम्ही. हे बघा साधं सिम्पल मस्त डेकोरेशन वाटतंय. तुम्हाला आवडलं असेल तर नक्की कमेंट करा, खूप छान आहे. आणि मग त्यांना तुम्ही ऑर्डर देऊ शकता. आता ते तुम्ही त्यांच्या पेजला फॉलो करा किंवा मेसेज करा, ते तुम्हाला नक्की रिप्लाय करतील. पण त्यांच्याकडे अजून वेगवेगळ्या प्रकारचे डेकोरेशन असतील, तुम्हाला ते आवडल्याप्रमाणे पेजवर जाऊन तुम्हाला दिसेलच. त्यांनी त्यांचे फोटो वगैरे त्या पेजवर टाकले असतील तर तुम्ही नक्की त्यांना जाऊन कॉन्टॅक्ट करा. आता बघूया याच्या पुढची तयारी काय आहे ते मी तुम्हाला दाखवतो. तर इथे पाहू शकता जेवणाची पण सगळी व्यवस्था आहे. इथे पाण्याच्या बाटल्या वगैरे सगळं आणून ठेवलं आहे. आता आल्या आल्या चहा देत आहेत सगळ्यांना. तर हे बघा अशा प्रकारे हा हॉल आहे.
यांचं फोटोशूट चालू आहे. आता या आजी वरवंट्याला चैन लावत आहेत. आजी चैन का लावतात त्याला? वरवंट्याला काय करणार?
बाळ बनवलं.
बाळ बनवलं का त्याचं?
हे बाळ बनवलं.
हां,
पहिला त्याला पाळण्यात घालायचं. पहिला बाळाला पाळण्यात घालणार या.
अच्छा, या बाळाला. ओके, नंतर त्या बाळाला.
आणि नंतर त्या बाळाला.
हे बाळाचे काका सागर काका. सागर काय ठेवलं रे बाळाचं नाव? माहिती आहे तुला? मला ना, तुला नाही माहिती? हे बघ, असे इथे 1 2 3 आणि 4 आणि मध्ये 1 5. आजी आता गव्हाच्या रांगोळ्या काढतात. मोठ्याने बोला, काय ऐकायला येत नाही.
काय बोलू पण?
ही तिसरी वेळ.
असं
हा असं.
ते गाणं बोलायचं ते बोला.
गोपाळ घ्या. ठेव टेकव. हा असं टेकवायचं आणि परत
हां,
ठीक आहे,
नीट पकडा.
सावकाश सावकाश, हळूहळू. सोना तू पुढे बस ना, तुला उठायचं नाही काय साईडला?
नाही उठायचं.
नाही नाही, थांब 2 मिनिटं थांब.
आणि खाली बघा.
ए, चांगलं धमाका द्या यांच्या पाठीवर. सुरू करा. बरोबर.
ए, सगळ्यांनी बघा इकडे.
टाळ्या वाजवा सगळ्यांनी. मस्त नाव आहे सुमुख. तर मंडळी, तुम्ही पाहिलं, खूप छान नाव ठेवलं सुमुख. तर आता त्या सुमुखच्या मम्मीच्या सगळ्या ओट्या वगैरे भरतील. पाळणा वगैरे कसा केला तुम्ही पाहिलं. सोबत आहेत सुमुखचे पप्पा. नाव ॲक्च्युली छान ठेवलं रे सुमुख. सुमुखचा अर्थ काय?
सुमुखचा अर्थ ॲक्च्युली असा आहे की हसणारा आणि गणपतीचा गणपती गणेश त्याचा जन्म आहे मंगळवारचा आणि 21 तारखेला त्याचा जन्म झाला, त्यामुळे आम्ही गणपतीचं नाव त्याला ठरवलं Sumukh.
मोठ्याने बोल. हां, गणपतीचं नाव आहे सुमुख. Okay. आणि कार्यक्रम पण खूप छान झाला, नाव पण मस्त आहे.
Thank you, thank you so much तुम्ही त्याचा व्हिडिओ काढल्याबद्दल.
नाही नाही, ॲक्च्युली मी व्हिडिओ का बनवला, एक आठवण म्हणून पण राहील. तो मोठा झाला तर त्याला व्हिडिओ बघायला मिळेल.
Thank you so much तुम्ही आमच्या मेमरीज कलेक्ट केल्याबद्दल.
त्यामागे आपला काय.
मी सगळ्यांना हे सांगेन, त्याच्या व्हिडिओला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा. Thank you so much.
Okay, चला मित्रांनो, हा व्हिडिओ मी माझा इथे थांबवतो. तर नक्की तुला यांच्या मुलाचं नाव आवडलं असेल सुमुख. मी पण पहिल्यांदा ऐकलं, युनिक नेम आहे. चला तर मग हा व्हिडिओ मी माझा इथे थांबवतो. हा जर व्हिडिओ माझा तुम्हाला आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रमंडळींना शेअर करा.
Share करा.
भेटूया एक नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye.
Thank you, bye.